काही चुका माणसाचं आयुष्य उद्ध्वस्त करून सोडतात, तर काही चुका माणसाला खूप काही शिकवून जातात. पण पहलगाममध्ये अशी एक चूक झाली की त्यामुळे एका कुटुंबाचा जीव वाचला आहे. तर झालं असं की केरळमधलं अकरा जणांचं एक कुटुंब काश्मीरला फिरायला गेलं होतं. दोन दिवस त्यांनी काश्मीरच्या निसर्ग सौंदर्याचा मनमुराद आनंद घेतला. पुढचा टप्पा होता पहलगाममधील मिनी स्वित्झर्लंड म्हणून प्रसिद्ध असलेलं बैसरन व्हॅली. सगळं कुटुंब उत्साहात होतं, पण वाटेत एक चूक झाली आणि ती चूक त्यांच्यासाठी जीवनदान ठरली. कधी कधी एखादी लहान चूक माणसाच्या आयुष्यात मोठं वळण घेऊन येते. केरळच्या या कुटुंबासाठी ती चूक म्हणजे अक्षरशः जीवनदानच होती. नेमकी ती चूक काय होती आणि ती कोणाच्या हातून घडली हे समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये अठ्ठावीस निष्पाप पर्यटकांचा बळी घेतला. देशभरातून आलेली अनेक कुटुंब या भयंकर घटनेचा बळी ठरली. कोच्चीत राहणारे जॉर्ज एल्बी आणि त्यांची पत्नी लावण्या आपल्या संपूर्ण कुटुंबासह काश्मीरला फिरायला आले होते. गुलमर्ग आणि सोनमर्गची सफर झाल्यावर पुढचं डेस्टिनेशन होतं बैसरन व्हॅली. दोन दिवस सतत फिरल्यानं कुटुंब दमलं होतं. त्या दोन दिवसात सकाळचं जेवणही त्यांनी केलं नव्हतं. त्यामुळे बैसरणकडे निघताना त्यांनी वाटेत एका ढाब्यावर थांबायचं ठरवलं. प्रत्येकाने आपल्या आवडीनुसार जेवणाची ऑर्डर दिली. त्यात लज्जतदार मटन रोगन जोश ही खास डिशही होती. पण ढाब्याच्या कुककडून एक चूक झाली. त्याने त्या डिशमध्ये मीठ प्रमाणापेक्षा जास्त टाकलं. त्यामुळे मटण खाणं कठीण झालं. कुटुंबाने ही गोष्ट ढाबा चालकाच्या लक्षात आणून दिली. त्याने ही चूक मान्य केली आणि नवीन डिश तयार करून देण्याचं कबूल केलं. पण कुटुंबाला लवकर बैसरणला पोचायचं होतं. त्यामुळे त्यांनी बिल मागितलं आणि निघण्याच्या तयारीत होते. पण तो ढाबा चालक एक स्थानिक काश्मीरी मुसलमान होता. पाहुण्यांना नाराज करून पाठवणं त्याला मान्य नव्हतं. त्याने आग्रह केला, पंधरा मिनटं थांबा, मी स्वतः नवीन डिश तयार करतो. आणि प्रेमाने त्यांना ताजं मटण रोगन जोश खाऊ घातलं. हे सगळं होईपर्यंत जवळपास एक तास गेला आणि हाच एक तास त्यांच्या संपूर्ण आयुष्यातला सगळ्यात मौल्यवान ठरला. कारण ज्या वेळेत ते बैसरणमध्ये पोहोचले असते त्याच वेळेत तिथे भीषण दहशतवादी हल्ला झाला होता. अनेक निष्पाप पर्यटकांचा जीव घेतला गेला होता. पण त्या कुटुंबाने तोच वेळ हॉटेलमध्ये घालवला. त्यानंतर हे कुटुंब पुढे निघालं तेव्हा वाटेत त्यांना घोडे परत येताना दिसले. काहीतरी विचित्र घडलंय याची त्यांना चाहूल लागली. तेवढ्यात एक पर्यटक धावत येऊन म्हणाला, आगे मत जाओ, कुछ तो हुआ है. कुटुंब लगेचच मागे फिरलं. थोड्याच वेळात त्यांना समजलं की बैसरणमध्ये दहशतवादी हल्ला झाला आहे. संपूर्ण कुटुंब सुन्न झालं. फक्त एकच विचार मनात, त्या ढाब्या चालकाच्या एका चुकीमुळं आणि माणुसकीमुळं आपलं कुटुंब वाचलं. एकीकडे देशभरात काही मंडळी काश्मीरी मुसलमानांविरुद्ध नकारात्मक प्रतिमा तयार करतायत, तर दुसरीकडे अशा घटना आपल्याला दाखवतात की काश्मीरमध्ये आजही माणुसकी जिवंत आहे. त्या ढाबा चालकाने धर्म पाहिला नाही, माणूस पाहिला. शेवटी धर्म विचारून जीव घेणाऱ्या क्रूर दहशतवाद्यांचा निषेधच. पण चार धर्मांधांच्या आधारावर संपूर्ण काश्मीरी मुसलमानांना दोष देणं योग्य आहे का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा.